नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण गुढीपाडवासाठी स्पेशल थाली बघणार आहोत. झटपट बनणारा पुलाव, चमचमीत मटार पनीरची भाजी, बटाट्याची भाजी आणि आता आमरसचा सीझन आहे तर आमरस बघणार आहोत. त्याचबरोबर तेलकट न होणारी पुरी, पालाभाजी आणि कांदा भजी. चला बघूया स्टेप बाय स्टेप कशी बनवायची याची रेसिपी ती. तर सुरुवात करूया आपण पुरीचे पीठ मळण्यापासून. एका ताटामध्ये गव्हाचे पीठ घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि रवा घालते आणि हे सर्व मी मिक्स करून घेते. आणि यामध्ये हे पीठ आहे ते पातळ करायचे नाही, घट्ट मळायचे आहे, म्हणजे पुऱ्या ह्या तेलकट होणार नाहीत. हे बघा, इथे हे पीठ मळून झाले आहे आणि मी हे पीठ एक तासभर असे बाजूला ठेवून देते. तोपर्यंत मटार पनीरची भाजी करायला घेऊया. आपण वाटण करून घेऊया. इथे मी तीन कांदे घेतले आहेत. छोटे टोमॅटो होते माझ्याकडे तर मी चार घेतले आहेत. मोठे टोमॅटो असतील तर तुम्ही दोनच घ्या. आणि यामध्ये काजू घालते आणि हे सर्व मी तेलावरती फ्राय करून घेते. यातील कच्चटपणा निघून जायला पाहिजे. हे बघा, इथे हे वाटण भाजून झाले आहे. हे वाटण आता आपण मिक्सरला लावून घेऊया. एका पॅनमध्ये मी तेल घेतले आहे आणि त्यामध्ये मी पनीर फ्राय करून घेणार आहे. हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे. आणि हे बघा, इथे झाले आहे पनीर फ्राय. मी काढून घेते आणि एका बाऊलमध्ये आपण पाणी घेऊन त्यामध्ये पनीर हे सॉफ्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. चला आपण आता भाजी करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि दोन टेबलस्पून तूप घालून त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेते. खडे मसाले तेलावरती छान असे फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते आणि अर्धा ते एक मिनिट तेलावरती परतून घ्यायची आहे. यामध्ये लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला हे सर्व मसाले यावरती परतून घेऊया. आणि वाटण आहे ते आपण मिक्सरला लावून घेतले होते ते मी यामध्ये घालून घेते आणि ते आपण चांगले असे तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि हे चांगले असे तेल सुटेपर्यंत चांगले शिजवून घ्यायचे आहे.
पाच मिनिटभर वरती झाकण ठेवते. मध्ये मध्ये भाजीला परतीत राहायचे आहे. हे बघा, पाच मिनिट झाले, ग्रेव्हीला तेलसुद्धा सुटले आहे. आता यामध्ये मी मटार घालते आणि आप छान असे मिक्स करून घेऊया आणि थोडेसे पाणी घालून ही आपण मटार शिजवून घेणार आहोत. आणि वरती आपण झाकण ठेवूया आणि पाच ते सात एक मिनटं आपण ही शिजवून घेऊया. हे बघा, इथे ही मटार चांगली शिजली आहे. आता आपण यामध्ये पाण्यामध्ये ठेवलेले पनीर होते ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पनीरसुद्धा सॉफ्ट झाले आहे आणि हे आपण या भाजीमध्ये चांगले मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि थोडीशी मी साखर घालणार आहे आणि यामध्ये मी थोडे पाणी ॲड करते आणि वरती झाकण ठेवून मी पाच मिनिटभर वाफ देऊन मी घेणार आहे. हे बघा, आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि वरतून कसुरी मेथी घालूया आणि इथे बघा ही भाजी तयार आहे. दोन मिनिटभर मी वरती झाकण ठेवते परत आणि ही भाजी तयार आहे आता. यानंतर आपण आता सोल बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये मी तेल घेतले आहे आणि त्यामध्ये मी कढीपत्ता घालते, राई, जिरे आणि यावरती मी कांदा घालते आणि मी कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घेते आणि यामध्ये मी मिरची घालते आणि हे चांगले भाजल्यानंतर आलं लसूण आणि थोडी मिरचीची पेस्ट आहे ह्यामध्ये ते मी घालून घेते आणि फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी धनाजिरा पावडर घालते, हळद, बटाटे उकडवून घेतले होते ते मी यामध्ये घालून घेते आणि हे सर्व छान असे मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण मीठ घालूया.
परत हे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घाला आणि वरती झाकण ठेवून ही भाजी आपण पाच सात मिनटं वाफवून घेणार आहोत. तयार आहे बटाट्याची भाजी. आता आपण आमरस करून घेऊया. तर इथे मी हापूस आंबे घेतले आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचे आंबे घेऊ शकता. आणि आपण आंब्याचा देठ काढून घेऊया. या देठामध्ये चीक असतो. हे बघा, हा आंबा मस्तसा पिकला आहे. आता मी तुम्हाला आंब्याचा गर काढण्याची सोपी पद्धत सांगते. तर एक मी काप घेते आणि त्यामध्ये मी कापून घेते आणि चमच्याने मी हा गर आहे तो मी काढून घेते. यामुळे आपले हातसुद्धा खराब होणार नाहीत आणि सालीला जेवढा गर आहे तेवढा सर्व गर हा निघून येणार आहे. असे मी सर्व आंबे आहेत ते मी कापून घेते. हे मी आंबे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि तुम्हाला पाहिजे असेल तेवढे तुम्ही यामध्ये साखर घाला आणि हे सर्व मी मिक्सरला लावून घेते. हे बघा, इथे हे ल मिक्सरला लावून असे झाले आहे. आणि आता यामध्ये मी दूध घालते. तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता, कारण हा आमरस मी आता खाणार आहे म्हणून मी दूध घातले आहे. आणि हे बघा, इथे हा आमरस तयार आहे. हा आमरस मी एका बाउलमध्ये काढते आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी मी ठेवून देते. कांदा भजीचे पीठ आपण भिजवून घेऊया. तर इथे मी कांदा आहे तो मी बारीक कापून घेतलेला आहे आणि यामध्ये मी आता मीठ घालते आणि लाल तिखट, हळद आणि ओवा घालते आणि हे सर्व हाताने एक ते दीड मिनिट मी चांगले चुरून घेणार आहे. कांद्याला पाणी सुटते त्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. बाहेरचे पाणी घालायचे नाही. आणि आता यामध्ये मी पीठ घालते आणि हे मी हाताने मळून घेऊन हे मी बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत कांद्याला पाणी चांगले सुटले जाईल. असे हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे हे असे मिक्स झाले आहे. आता हे मी बाजूला ठेवते. आता आपण मसाले भात करून घेऊया. तर कुकरमध्ये मी तूप घेतले आहे आणि त्यामध्ये मी राई आणि जिरे घातले आहे. त्यावरती मी खडे मसाले घातले आणि हे सर्व फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते आणि याला मी एक ते दीड मिनिट मी छान असे फ्राय करून घेणार आहे. आणि यामध्ये मी टोमॅटो घालते आणि फिरवून घेते छान असे. लाल तिखट हळद, धनाजिरा पावडर आणि इथे मी पुलाव मसाला घेतला आहे तो मी घालते. आणि यामध्ये मी भाज्या घालून घेते. भाज्यांमध्ये मी बटाटा, गाजर, मटार, शिमला मिरची, फरसबी आणि फ्लावर घेतले आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही भाज्या घ्या. आणि हे मी तेलावरती फ्राय करून घेते. आणि यामध्ये मी बासमती तांदूळ घेतला आहे तो मी घालते. हा तांदूळ मी भिजत ठेवला नव्हता. जर आपण हा तांदूळ भिजत ठेवला असता तर आपल्याला पाणी हे कमी लागले असते. तर मी इथे मी दोन बाऊल मी तांदूळ घेतले होते, तर मी चार बाऊल मी यामध्ये पाणी घालणार आहे. हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण आता मीठ घालूया, कोथिंबीर घालते. कुकर बंद करून आपण आता या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण लाल माठची भाजी करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि त्यामध्ये मी लसूण, कांदा आणि मिरची घालते आणि एक ते दीड मिनिट मी कांद्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेते. हे बघा, भाजून झाल्यानंतर यामध्ये मी लाल माठची भाजी आहे ती मी घालते. कोणतीही पालेभाजी ही तेलावरती परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे आहे, नाहीतर ही भाजी खारट होते. सुरुवातीला आपल्याला वाटते ही भाजी जास्त आहे आणि तेलावरती परतल्यानंतर ही भाजी कमी होते, त्यामुळे मीठ हे नंतर घालायचे. आता मी यामध्ये मीठ घालून ही भाजी मी परतून घेते आणि यामध्ये खोबरं घालते. हे बघा, इथे ही भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. तर हे पीठ मी आधी ठेवले होते, तर ते पीठ मी आता मळून घेतले आहे. छोटा गोळा घेते आणि गोळ्याला मी तेल लावले आहे आणि ही पुरी मी लाटून घेते. ही बघा, इथे ही पुरी मी अशी लाटली आहे. अशाच मी सर्व पुऱ्या लाटून घेते. एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि तेल गरम झाले आहे. आता त्यामध्ये मी पुरी घालते आणि एक बाजू भाजून झाल्यानंतर दुसरी बाजू मी पलटून घेते. आणि ही बघा, पुरी किती छान अशी फुगली आहे. अशाच मी सर्व पुऱ्या करून घेते.
त्याच तेलामध्ये कांदा भजी तळून घेऊया. हे पीठ असे झाले आहे. या पिठामध्ये पाणी न घालता हे पीठ पातळ झाले आहे बघा. आणि ही कांदा भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर ही भजी आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. हे बघा, गोल्डन ब्राऊन व्हायला लागली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. त्याचबरोबर मी कोशिंबीरसुद्धा केली आहे. आता आपण हे सर्व पदार्थ ताटामध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, हे पदार्थ खूप टेस्टी झाले आहेत. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.